मित्रांनो, आत्ता मी आहे हडसरगडाच्या पायथ्याला. आपल्या मागं दिसत असेल हा हडसर दुर्ग आहे. पुण्यापासून साधारण इथे यायला 3 तास लागतात, 101 किलोमीटरचं अंतर आहे. पण इथं येताना निसर्गाची एक सुंदर अशी उधळण झालेली आपल्याला बघायला मिळते.
प्रवासाच्या या धावपळीत आपण बऱ्याचदा जीवनातील साध्या सुंदर गोष्टी विसरून जातो, पण आजचा दिवस वेगळा आहे. आज मी एका अशा रस्त्यावर आहे, तो रस्ता मला माझ्या मनाच्या शांततेकडे घेऊन जातो. हा फक्त रस्ता नसून स्वर्गाच्या दरवाजातील हिरव्या रंगाचा नक्षीदार गालच्याच आहे. रस्त्याच्या कडेला उभ्या असणारी ही झाडं जणू निसर्गाने तयार केलेले सह्याद्रीचे प्रवेशद्वारच असल्यासारखे वाटते. आणि बघता बघता हा हिरवा रंग एका निळ्या जांभळ्या शांततेत विलीन होतो. डोळ्यासमोर पसरलेले हे विशाल धरण, किती शांतता, किती गूढता ह्या पाण्यामध्ये. या धरणाच्या आशीर्वादाने बहरलेली भाताची हिरवीगार शेती, प्रत्येक रोपट्यात मला शेतकऱ्यांची मेहनत आणि मातीशी असलेलं नातं दिसून येतं. असा हा सुंदर प्रवास करत मी येऊन पोचतो हडसरगडाच्या पायथ्याला.
ह्या गडावर यायचं एक प्रमुख कारण आहे. ह्या गडावर एक प्राचीन असं देवीचं मंदिर आहे, अनामिका देवीचं मंदिर. दरवर्षी आपण ह्या गडावर ह्या देवीचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम दसऱ्याच्या निमित्त करत असतो. देवीच्या जागरणाला लागणारं खूप सारं साहित्य आपण गडावर घेऊन जात असतो. आत्ता काही दुर्गसेवक वरती आहे, काही दुर्गसेवक येत आहेत. तर ह्या गडावर जाणारी वाट कशी आहे तुम्ही बघा.
हा हडसर दुर्ग म्हणजे फक्त दगड मातीचा नाही, हा शौर्याचा वारसा आहे. या परिसरामध्ये पाऊल ठेवताच मनाला एक अद्भुत शांतता लाभते. मनावर कितीही ताण असला तरी या गडकिल्ल्यांच्या परिसरात आल्यावर आपोआपच तो विरघळून जातो. जगातील सुंदर आणि शांत ठिकाण म्हणजे काय असेल तर ते म्हणजे आपले महाराष्ट्रातील गडकिल्ले. आणि ह्याच गडकिल्ल्यांच्या वाटेवर शांततेमध्ये मला मीच हरवलेला पुन्हा सापडतो.
तर मागच्या साईडला बघा, खतरनाक असं ढग आले आणि आम्ही बसलो आता पायरी मार्गाच्या इथं. इथून आता दुसरा मेन जो पायरी मार्ग आहे तो वरती आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथून आता आपण लवकरात लवकर वरती जाऊ. बाकीची पोरं आपले थांबले, ते देवीच्या मंदिरामध्ये सजावटीचं काम चालू आहे आणि बाकीचे अजून जे आहेत ते येणार आहे. पण तुम्ही जर मागं बघितलं तर जबरदस्त पावसाचं वातावरण झालं आहे आणि खालची जी पोरं आहे ते 100% पावसात भिजणार आहे. तरी पण आजचा हा देवीचा जागर एकदम जबरदस्त होणार आहे.
हजारो वर्षापूर्वी बांधलेल्या या दुर्गांमधून वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये केवळ शांतताच नाही तर इतिहासाचा एक पराक्रमसुद्धा ऐकू येतो. येथे आल्यावर जगातील सर्व धावपळ थांबल्यासारखे वाटते आणि हीच विश्रांती अनुभवायला आज आलो होतो मी हडसरगडावर.
हो, ही शांतता मला ह्याच ठिकाणी मिळते.
आत्ता आपण ह्या पायरी मार्गाने गडाच्या माथ्यावर प्रवेश केला, पण इथे एक खतरनाक किस्सा होणार आहे. आपल्या मागं दिसतंय बघा माणिक डोह, आणि त्या डोहाच्या वरती अख्खे काळे ढग आपल्या स्वागताला आले. ते खतरनाक असं पाऊस होणार आहे, 100% आता वाट लागणार आहे. आपल्याला जायचं, ही जी राजमुद्रा दिसते त्या राजमुद्राच्या मागच्या साईडने अनामिका देवीचं मंदिर आहे. आपल्याला लवकरात लवकर तिकडे जायचं आहे, नाही तर हे ढग काय करतील काय सांगता येणार नाही. साधारण आपल्याला गडाच्या माथ्यावर यायला एक 1.5-2 तास गेले, कारण मागं बघितलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये भरपूर वजनाच्या पिशव्या वगैरे आहे, बाकीचं साहित्यसुद्धा भरपूर आहे. तर आता आपण आपल्या मागं तुम्हाला बघायला भेटत असेल, हे हडसर गडावरचं महादेवाचं मंदिर आहे. आणि ह्या महादेवाच्या मंदिराच्या पासून खाली आता इथं किती वेळा आज जरी आलो आपण तरी वाट शोधणं खूप अवघड असतं, ते मंदिर सापडतच नाही सहसा कोणाला. तर आता आपली खरी परीक्षा आहे. प्रचंड असं चिखल आहे बघा, डायरेक्ट पाय चिखलात जाऊन अडकतोय. तर आता बघू आपल्याला मंदिर सापडतं का नाही. नाही सापडलं तर मोठ्या मोठ्याने ओरडायचं. आपली बाकीची पोरं तिथे जाऊन थांबलेत ऑलरेडी, काम पण चालू आहे आपलं. हे बघा बेकार चिखल आहे, आणि त्यात कोणत्या चिखलामध्ये कसं पाय अडकन काही सांगता येत नाही. संपूर्ण असे ना चिखलाचीच वाट आहे, पाय अडकणार आहे. मला वाटतं खालच्या साईडने निघायचंय.
खालच्या साईडनी नाही, पण पाणी पण आहे बघ ना, सगळं लय लय लोड आहे चिखलाचा तिकडे.
भाऊ काय आले बाबा?
बघ तिकडे जायचं आपल्याला खाली.
कुठं?
तिकडं बघ तिकडं.
हे लय पण खाली नको जाऊ. आवाज दे बरं आजाला, आजा दे रे आवाज जरा. रेंज आहे का? रेंज आहे. ए वरती नको सर, आम्ही चालू तिकडूनच चल.
साधारण पायथ्यापासून गड यायला आपल्याला 1.5 तास लागले आणि तिथून पुढे एक अर्धा तास, कारण चिखलाची वाट होती, त्याच्यामुळं एक पायथ्यापासून मंदिरापर्यंत यायला आपल्याला 2 तास लागले. हे तुम्ही बघतच असाल, आपले अगोदरच काही दुर्गसेवक गडावर आले होते आणि त्यांनी ज्या ठिकाणी आपण देवीचा गोंधळ करणार आहे त्या ठिकाणी मस्तपैकी सगळी तयारी केली आहे. तर आता आतमध्ये जाऊयात आपण आणि तुम्हाला मंदिर दाखवतो नेमकं आपण कोणत्या देवीचा जागर करणार आहे.
आम्ही गडावर जाण्या अगोदरच आमचे काही दुर्गसेवक अगोदरच गडावर आले होते. अनामिका देवीच्या मंदिरात गोंधळाची सर्व तयारी चालू होती. पावसाचा काही अंदाजच नव्हता, त्यामुळे आपल्या ह्या देवीच्या गोंधळामध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून दुर्गसेवकांनी परिसरामध्ये सर्व परिसरामध्ये ताडपत्रे लावली होती, जेणेकरून पाऊस जरी आला तरी दुर्गसेवकांची पळापळ व्हायला नको. देवीच्या गोंधळाची तयारी बऱ्यापैकी उरकत आली होती, परंतु बाहेर अंधार पडत होता आणि आमचे काही दुर्गसेवक अजूनही गडाच्या पायथ्यालाच होते.
अंधार झालाय, बऱ्यापैकी थंडीसुद्धा पडायला लागली. आपली अर्धी टीम अजून खालीच आहे, बऱ्यापैकी वस्तू आणायचे ते, त्याच्यामुळे त्यांना वेळ लागतोय. आणि सगळी पोरं वरती आले की आपला गोंधळ एकदम जोरात चालू होणार आहे. आता आपली सगळी पोरं वरती येतील तोपर्यंत आपण आता थोडीशी तयारी केली आहे झोपायची. एक अर्धा तास डुकला मारू, पोरं आली की मग तुम्ही मज्जा बघा की आपले सह्याद्रीचे दुर्गसेवक काय धिंगाणा घालतात.
गडावर आमची संपूर्ण तयारी झाली होती. बाकीचे दुर्गसेवक आता पायथ्याला जमले होते. गोंधळासाठी लागणारे साहित्य अंधारात अंधारात वरती घेऊन यायची कसरत त्यांना करावी लागणार होती. तरीसुद्धा हार न मानता, जिद्द न मानता, पावसालाही न झुकरता सर्व दुर्गसेवक वेळेत वरती आले आणि ह्या ठिकाणी तयारी चालू झाली आईच्या जागरणाची.
कोण आहे?
भाऊ सॉरी. हा अरे आलो ना भाऊ.
बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
सकाळपासून आईच्या सेवेत रुजू झालेले सर्व दुर्गसेवक आता दमले होते. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीमध्ये जागा मिळेल तिथे जाऊन झोपले होते, कारण सकाळी गडाला तोरण बांधायचं होतं आणि त्यानंतर गड उतरून आपल्या स्वतःच्या घराला तोरण बांधून दसरा हा साजरा करायचा होता.
मित्रांनो, तुम्ही देवीचा जागर बघितला, कसा वाटला जागर? तर आपलं कालची रात्र देवीच्या जागरणामध्येच गेली. आज दुसरा दिवस आहे सकाळचा आणि आज आपण करणार आहे गडपूजन. आणि ह्या गडपूजनासाठी सूर्यदेवसुद्धा आपल्याला आशीर्वाद द्यायला आलाय. तर आता सगळी पोरं उठले ते, सगळे आवरावरी करतात ते. गडाला जे गडपूजन करण्यासाठी जे लागणारे साहित्य, हार वगैरे आहेत ते सर्वांनी आणले. तर थोड्याच वेळात आम्ही सर्वजण एकत्र येईल आणि गडावर एक महादेवाचं मंदिर आहे, गडावर काही तोफा आहे, त्याचबरोबर गडाचे दोन प्रवेशद्वार आहे, अशा सगळ्या गोष्टींचं आपण पूजन करणार आहे आणि तिथून मग आपण आपल्या या दिवसाची सांगता करणार आहे.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
पार्वतीपती हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.